Hello guys, welcome back to my channel. So परत परत एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. खूप दिवसांनंतर मी व्लॉग करते आणि हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आम्ही आता चाललो आहेत आळंदीला. आत्ता आमची साडेआठची बस आहे अ, शिवनेरी दादर ईस्टवरून, ती आम्ही पकडू आणि मग जाऊ. आता आम्ही एका काकांकडे चाललो आहेत, संदीप काकांकडे. त्यांच्या इथे आम्ही रात्री स्टे करू आणि सकाळी निघू आळंदीला. सो आता ते पुण्याला राहतात. सो आम्ही स्वारगेटची गाडी पकडून त्यांच्या इथे जाऊ, मग ते तिकडे राहू आम्ही एक रात्र आणि मग त्याच्यानंतर आळंदीला जाऊ. तुम्ही हा व्लॉग लास्टपर्यंत बघा, तुम्ही खूप एन्जॉय करणार आहेत. आम्ही पण खूप एन्जॉय करणार आहेत आणि तुम्ही पण करणार आहेत. सो भेटूया आता, बोलतच राहणार आहे मी. सो भेटूया आपण. हॅलो हॅलो गाईज, आता आम्ही बसमध्ये.
तर सीन असा झालाय की माझा फोन ना मला धोका देतोय, सारखा स्विच ऑफ होतोय आणि तो अजिबात सोबत नाही नेतो.
हिचा फोनचा प्रॉब्लेम झालाय म्हणून ही खूप चिडली आहे, पण ठीक आहे, हिचा नंतर हिचा नंतर मूड चांगला होणार आहे गाईज.
चिडली मी, संतापली आहे.
आता आम्ही बसमध्ये आहेत. आता आम्ही बसमधून आता दादर टीटीला जातोय, तिथून आमची बस आहे शिवनेरी.
हो, खूप मोठी गोष्ट, एकशे अठरा पूर्ण खाली आहे आणि आताचा टाइम आहे,
आणि ही विदाऊट कंडक्टरवाली बस आहे, सो अख्खी खाली बस आहे.
मजा येते.
आणि आम्हाला हसायला येते की मला अशी बस कधीच मिळत नाही.
हा, हे पहिल्यांदा झालंय.
लक्की आहेत आम्ही. आमच्यासोबत पहिल्यांदा झालं आहे की एवढी खाली बस मिळते आणि लास्टपर्यंत ही खालीच असणार आहे, कारण की विदाऊट कंडक्टर आहे.
हो,
सो हे गाईस, तुम्ही पाठी बघू शकतात, आमची बस आहे आणि आमची येणार आहे.
आमची नाही आहे, आमची येणार आहे.
ही आता जाईल आणि मग त्यानंतर आमची येईल. आम्ही थांबलो आहेत वेटिंग रूममध्ये.
स्वारगेट थ्रू जातोय.
ही पण सेमच आहे, पण आमची दुसऱ्या बसेचं हे आहे. सो आम्ही ट्रॅव्हल करणार आहे, तुम्ही पण आमच्यासोबत करणार आहेत ऑब्व्हियसली.
येस,
सो आमच्यासोबत लास्टपर्यंत कनेक्टेड आहे. मी खूप वेळा बोलते कारण की तुम्हाला लास्टपर्यंत खूप सारी इन्फॉर्मेशन मिळणार आहे आमच्याकडून. सो प्लीज तुम्ही राहा कनेक्टेड.
हो खरंय.
आता आम्ही बसमध्ये आहेत. हे बघा, ही पप्पा आहे तिकडे, यांची आता सीट आहे. ही पप्पा आहे, ही त्यांची सीट जरा सेट करतात. इकडे त्यांची खिडकीवाली सीट आहे आणि इथे आम्ही दोघींची सीट आहे.
ही अनुष्का बघ.
हां, सो आता मी बसमध्ये चढत फायनली. The most आळशीest person in the world. कशी झोपली आहे बघा.
आता फायनली आम्ही आळंदीला जाणार आहेत. अ, आम्ही सगळे
आम्ही आता बसमध्ये आहेत आळंदीसाठी. आणि ॲक्च्युली काय झालं, काल ना खूप लेट झाला, खूप म्हणजे जास्तच लेट झाला, म्हणून आम्ही काहीच करू नाही शकलो.
हो, एक वाजता.
पण आता आम्ही व्लॉग करतोय. आता आम्ही आळंदीच्या बसमध्ये बसलोय, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. आणि आता आम्ही आळंदीला जाऊ आणि मग तिकडचं सगळं दाखवते. तिथे खूप गर्दी असणार आहे, इकडे पण समजते की जरा जास्तच गर्दी आहे तिकडे.
हम्म.
सो आपण तिकडे जाऊन भेटूया. आपली सगळी धर्मशाळा वगैरे आहे तिकडे, तिकडेच आपण पहिला जाणार आहे. सो आपण तिकडे डायरेक्ट भेटूया आता.
आणि आम्ही तुम्हाला आमची धर्मशाळा पण अ, दाखवू
आणि तिकडचं त्यांचं सगळ्यांचं आता तिकडचे प्रस्थान वगैरे आहे ते पण एन्जॉय कराल.
प्रस्थान वगैरे आहे ते पण तुम्ही एन्जॉय करा.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली.
मी आता पोचलोय, फायनली आळंदीत पोचलोय आम्ही लोक.
फायनली आळंदीत पोहोचलोय.
ध्यानी जीवाला तुझी
पण आम्हाला खूप चालायचं आहे कारण की बस तिकडेच लांबच थांबली. आम्ही आता चालत पुढे चाललोय. तुम्ही बघू शकता तिथे मस्त वारी चालली आहे.
लेकरांची विठू माऊली.
वारीचं एकदम सुंदर वातावरण आहे. इथे शॉपिंग चालू आहे जरा. पप्पा ही गांधीवाली टोपी घेत आहेत वारकऱ्यांसारखी. पप्पा इथे बघा. हा हा, पप्पा आता वारकरी झाले आहेत आमचे. खूप सुंदर एन्व्हायरमेंट आहे इथे, खूप एन्जॉय करतोय आम्ही एन्व्हायरमेंट.
आणि आणि ना इकडे ढगं आली आहेत, ऊन पण नाहीये, भारी आहे एकदम. हो.
तिथे सगळ्यांना एवढी एक्साइटमेंट आहे, किती भारी चालतायत सगळे. आणि आम्ही पण चालतात, आम्हाला पण त्यांना बघून एक्साइटमेंट होते चालायची.
हो, आम्हाला एक्साइटमेंट आहे, उत्साह आहे, जरा जास्तच उत्साह आहे.
आणि पप्पा पण इथे गाणी गात चालतायत.
आणि ते परत साऱ्या ऍक्टिव्हिटीज पण होतात जेव्हा पालखी निघते, फुगडी असते, रिंगण असतं वगैरे.
हा, म्हणजे खूप काही ऍक्टिव्हिटीज ते कंडक्ट करतात. हा, पण आम्हाला ते सगळं कॅप्चर करता येणार आहे की नाही माहिती नाही, खूप गर्दी आहे.
माहिती नाही कारण की खूप गर्दी आहे, पप्पा घेऊन नाही जाणार तरी पण
हा, पण तरी पण आम्ही पालखी कशी तरी दाखवायची तुम्हाला ट्राय करू, तुम्ही त्याच्यावरती दर्शन घेऊ शकता.
ट्राय करू. आम्ही पण पालखी बघायची ट्राय करू,
कारण की आम्ही संध्याकाळी ना आजोळ ते आहे ती एक एरिया, तिकडे पालखी थांबते, तिकडे जाणार आहेत आम्ही. सो आम्हाला तिकडे पालखी बघायला मिळेल असे पप्पा बोलतायत. सो बघूया आपण.
बघूया. आम्ही इंद्रायणी नदीपर्यंत आलोय आणि इंद्रायणी नदीला खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे, पण आम्ही तिथे पण जाणार आहेत ऑब्व्हियसली. तर तिकडचं पण आम्ही तुम्हाला दाखवू. येस.
एक जाम उत्साह आहे गाईज. आणि आम्ही आता पूलवरती आहेत इंद्रायणी नदीच्या.
पप्पांची गांधी टोपी कशी वाटली जरा कमेंट करून नक्की सांगा.
हो, नाही नाही ब्रो, पूर्ण दिसतंय इंद्रायणीचं हे आकांक्षा हे पूल. गाईज, आता आम्ही इंद्रायणीच्या पूलवर. तुम्ही इथे बघू शकतात आम्ही इथे भजी खायला थांबलो आणि आकांक्षाला मिरची खायची आहे. बघ, खाल्लीच नाही शेवटी. मी खाऊ की नको हिला. आता तर माझा खुला चॅलेंज आहे आकांक्षा, खाच तू. चॅलेंज दिला मी तुला, खाऊन दाखव. आता हिची मस्त वाट लागणार आहे आणि मला मजा येणार आहे बघायला. <laughs> टिळा लावलाय आम्हाला, आम्ही तुम्ही बघू शकता ते बघा, आकांक्षाला पण लावलाय, पप्पांना पण लावलाय. सो आता आम्ही धर्मशाळेला जातो, आम्ही पोहोचलो, फायनली पोहोचलो.
आणि धर्मशाळा आम्ही पोहोचत आलो धर्मशाळेला आणि आता आम्ही आमची धर्मशाळा दाखवू तुम्हाला डायरेक्ट.
खूप गर्दी आहे गाईस, खूप गर्दी आहे. दाखवू तुम्हाला,
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज.
बघू शकता तुम्ही आम्ही कुठे आलोय, आमची धर्मशाळा. सो आम्ही फायनली धर्मशाळेला पोहोचलोय. आता आम्ही थोडे फिरायला जाणार आहेत, पण आता पहिले जेवणार आहेत आणि त्यानंतर मग फिरणार आहेत.
आणि खालती प्रस्थान चाललंय ते व्हिडिओज मध्ये आहे, तुम्ही नक्की बघा.
नक्की बघा, मी त्याचे सगळे व्हिडिओज वगैरे घेतलेत.
सुखहर्ता वार्ता विनाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
गाईस, तुम्हाला माझा आवाज ऐकायला येत असेल की नाही माहिती नाही, पण इथे ना आम्ही एक असं दृश्य बघायला आलोय जिथे ना लिटरली कळस हलतो माऊलींच्या मंदिराचा. खूप गर्दी आहे इथे, खूप गर्दी आहे. आम्ही सगळे, तुम्ही बघू शकता, सगळे त्या ह्याच्यासाठी थांबलेत अं, कळस बघण्यासाठी.
तू ध्यानी जरा ठेव, हो, तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. चल ऐकूया संतांच्या वाणीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
आता आम्ही इंद्रायणी काठी आलोय. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. खूप छान वाटलं.
हे हे न हा नजारा आम्ही खूप पहिल्यांदा बघितलाय.
हा नजारासाठी जर खूप चालायला लागत असेल तर हो,
हो, आम्ही चालू, अजून चालू, एक किलोमीटर काय प्रॉब्लेम नाही.
काहीच प्रॉब्लेम नाहीये.
किलोमीटर नाही, खूप चालू आम्ही.
हा, आता तुम्ही पण हा नजारा बघा.
करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. देव तुझ्यातच आहे अन तुझ्यातच राहिला. ए चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
काढला. तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
नाव बाळासाहेब.
बाळासो बाळासाहेब.
मग तुम्ही दर वारीला असता, दर आळंदीच्या इथे, आळंदीच्या वेळी त्या वारीच्या समारंभाला असतात? छान.
कार्तिकाला येतो ना, कार्तिक वारी टायमाला.
हा हा, तेव्हा पण असतात हो.
आधी पण येतो कधी एकादशीला.
पण तुम्ही हे खूप छान लावलंय. हे आम्ही सकाळी वेगळं लावलेलं, आता वेगळं लावलंय. आम्हाला ऍक्च्युली हे हवं होतं. Thank you.
जी पाहिजे ते मिळाली.
हो हो.
माऊली.
गाईज, इंद्रायणी नदी बेस्ट बेस्ट आहे,
इंद्रायणी नदीच्या म्हणजे व्ह्यू बेस्ट होता. आम्ही तर रील्स वगैरे पण केले, तुम्ही बघू शकता.
बघू शकता.
तिकडे आमच्या पाठी इंद्रायणी नदी आहे, खूप मस्त आहे गाईज.
हो, खूप मस्त आहे.
चला भेटूया आता, आपण परत धर्मशाळेतच चाललोय. आता पालखी निघेल तर खूप गर्दी होणार आहे, म्हणून आम्ही आता धर्मशाळेत पळतोय, कारण की एवढी गर्दी आहे ना की लिटरली चेंगरा चेंगरी होईल, एवढी गर्दी आहे.
लवकर चाललोय. हो, खरंय खरंय, त्यापेक्षा गेलेलं बरं.
इंद्रायणीला वाटत नाही कारण की खूप मोठी नदी आहे. चला गाईज,
आम्ही नंतर रात्री घेऊ दर्शन.
हा आम्ही मी तुम्हाला बोलली आहे की आम्ही आजोळात दर्शन घेणार आहेत.
तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
गाईज आम्ही तुम्हाला एक पेनची स्टोरी सांगणार आहे, पण आता ना आता खूप गर्दी आहे, नंतर सांगू.
या पेनची खूप घाण स्टोरी आहे.
गाईज आमच्यासोबत खूप घाण
ऍक्च्युली सीन असा झाला की आम्ही इंद्रायणीवरनं जरा वेगळ्या रस्त्याने निघालो आणि आम्ही रस्ता रस्ता विसरलो कसं जायचंय
आणि आता सगळे इथे नुसती त्याचा पालखी निघाली आहे,
आणि गर्दी आहे म्हणून त्या दिंडीमुळे आम्हाला कुठेच कसंच जायला नाही मिळत आहे.
गर्दी आहे म्हणून, आणि खूप सीन झाले आमच्यासोबत.
व्याप झालाय जरा, भेटू.
आम्हाला आम्हाला तरी पण सगळे सांगत होते की नका जाऊ नका जाऊ, तरी पण आम्ही आलो कारण की आम्हाला इंद्रायणी बघायची होती.
तरी आम्ही गेलोय. ठीक आहे ठीक आहे, ये भी ये भी ठीक आहे.
ठीक आहे,
चला आता बसा.
पोचू आम्ही I guess, असे पप्पा बोलतायत तरी बघूया.
वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
खूप कंटाळलोय, खूप कंटाळलोय.
आम्हाला खूप कंटाळा आलाय कारण की खूप फिरलो आम्ही आणि आमच्यासोबत मी तुम्हाला सांगितलं पण आम्ही रस्ता भटकलेलो, तर आम्ही खूप असं लांबून शेतातून बितातून चालत आलोय.
लांबून हे करत आलो, असं वाटतं आमचीच वारी झाली आहे.
तो आम्हाला ते हो, कारण की एवढे चाललोय त्यामुळे आमचे अख्खे पाय धरले.
आणि फर्स्ट टाइम आम्ही नाही पण पप्पांनी पण फर्स्ट टाइम एवढी आळंदी बघितली असं असं त्यांना वाटतंय.
हा, कारण की पप्पांना पण रस्ते समजत नव्हते. आम्ही आम्हीच शॉक, अरे पप्पांना पण रस्ते समजत नाही.
रस्ते समोर आम हा, कारण की विचारत विचारत आलो आम्ही इकडे.
हा, लिटरली विचारत आलो की काय काय आम्ही काय काय विचारत.
काय काय होणार आहे खरंय
आता आपण डायरेक्ट ना उद्या भेटू, की मला ना आता अजिबात काही करायचं मूड नाही. पण आम्ही ना मे बी रात्री ना आजोळ घरात जाणार आहोत, पण तिकडनं मला पालखीचं शूट घेता येईल नाही येईल ते माहिती नाही, पण जर आलंच तर मी तुम्हाला कन्फर्म दाखवीन ते.
की नाही माहिती नाही.
सो आपण डायरेक्ट आता तिथे भेटूया आजोळ घरात, नाहीतर मग जर ते नाही घेता आलं तर डायरेक्ट सकाळी भेटूया. आम्ही मॅच बघतोय गाईज. ऍक्च्युली मी तुम्हाला आधीच दाखवलं नाही, पण काय झालं माहितीये, आधी माहितीये मॅच खूप एकदम विचित्र चाललेली, पण आता एकदम फॉर्मला आली आहे, तर मी ब्लॉग मध्ये ते घेते.
गाईज, इथे सगळे आता मॅच मध्ये गेलेत फुल. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
जाऊ दे, छक्का गेला तरी हरकत नाही.
Wow!
Mangalmurti Ganpati Bappa.
Morya! Morya! Yes yes.
सगळ्यांना घेऊन ये, तुला बोललेलं जा, सगळ्यांना घेऊन ये फटाफट.
हवा आता केदार दादा खूप खुश आहे. केदार दादा, तुझे अं, मत सांग आम्हाला.
I am very happy, very happy.
आता रात्रीचे बारा वाजलेत आणि आम्ही ट्राय करतोय आता आजोळात जाऊन दर्शन घ्यायचं. झालं तर खूप चांगली गोष्ट आहे. त्यात आपली इंडिया जिंकली आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आम्ही माहिती दिसत नसू कारण की काळोख आहे. बारा वाजलेत. हे बघा, आम्ही खूप अं, म्हणजे हे होतो की काय आता इंडिया जिंकेल वगैरे की नाही, बघू. चलो.
वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का?
गाईस, तुम्ही बघू शकतात मागे ज्ञानेश ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरांचं आमचं दर्शन झालंय.
हो, आतमधून पण झालंय.
आम्ही बाहेर बाहेर आलो आता जस्ट. आता सा- साडेबारा होत आलेत. आम्ही आता धर्मशाळेत चाललोय झोपायला. आम्ही सकाळी उठून लवकर निघू घरी घरच्यासाठी.
तो झोपाल.
सो तुम्हाला आता काय आता good night guys.
उद्या भेटू.
Good night. Good morning guys. Akanksha चहा पिते चहा पिते आणि आम्ही आता रेडी झालोय निघायला.
गुड मॉर्निंग. या चहा प्यायला.
आमचा निघायचा दिवस आहे.
आम्ही अ, खूप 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 एन्जॉय केलं काल.
खूप खूप एन्जॉय केला. आमच्यासाठी हा खूप मस्त एक्सपिरियन्स होता.
आणि काल रात्री आम्ही मस्त फिरलो, सगळ्याचं दर्शन वगैरे घेतलं.
हा, दर्शन वगैरे घेतलं आम्ही. त्याचे मी व्हिडिओज नाही घेतले कारण की ना खूप झोप आलेली आणि खूप कंटाळा आलेला होता.
खूप झोप आलेली, पण पण जायचं होतं.
पण रात्री आम्हाला गाभाऱ्यात जायला मिळालं. अरे हा पेन, मी तुमच्यासाठी हा पेन आणलाय. सो तुम्हाला माहिती असेल ना की मी काल तुम्हाला सांगितलेलं की ह्या पेनाचा किस्सा सांगणार आहे.
हा पेन की मी हा पेन बद्दल सांग.
सो काय झालेलं काल की आम्ही वारीत चालत होतो आणि अ, सगळे रस्ते पुढचे बंद केलेले, खूप गर्दी होती, पुढे जाऊनच देत नव्हते. तर आणि मी तुम्हाला बोललेली साडी तिचा पदरच फाटला.
लिटरली एक बाई होती, तिची अ, साडीचा जो शालू होता तो पदरच फाटला होता,
आम्ही तिचा पदर असा खेचला म्हणून, नाही तर तो तो पूर्ण गेलाच असता. आणि हा पेनचं काय झालं, आकांक्षाच्या ना केसात अटकला हा पेन.
केसात अटकलेला.
कोणाचा होता माहिती नाही, पण तो अटकला आणि नंतर मिळाला आकांक्षाला. आकांक्षा बोलते, अरे हा पेन कोणाचा आहे?
माझ्या केसात होता तो लिटरली आणि माझे के आणि आमचे केस पण असे जोरजोरात खेचत वगैरे होते.
हा, लिटरली केसात होता. हा, आणि काल तर खूपच हे झालं. तुम्हाला मी सांगितलं पण असेल, ते गर्दीमुळे आम्हाला लिटरली आम्ही रस्ताच रस्ताच विसरलेलो आम्ही लिटरली.
गर्दीमुळे आमची चेंगराचेंगरी झाली होती. हो, शेतातून चालत आलो घरी. नशीब आम्हाला मिळाला रस्ता.
हा, आता आम्ही हा व्लॉग एंड करतोय.
इथेच एंड करतोय ब्लॉग.
हा, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि तुम्ही खूप सपोर्ट करतात माझ्या चॅनलला, म्हणून ते बघून मी खूप खुश आहे. मी तुमच्यासाठी असेच घेऊन येत राहीन व्लॉग्स. आणि परत आपण नव्या नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. आपण नवीन ब्लॉगमध्ये पुढे भेटणार आहोत लवकरच. सो आपण तेव्हा भेटूया. आता मी ब्लॉग एंड करते. Bye bye guys.